श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच भव्य अशी पासष्टावी वरिष्ठ राष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धा व बासष्टावी तीन दिवसीय ज्युनियर स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेसाठी देशातील तब्बल अठ्ठावीस राज्यातून नामांकित बॉडी बिल्डर सहभागी झाल्याने ही शरीरसौष्ठव स्पर्धा प्रेमींसाठी मोठी पर्वणी ठरली. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विविध राज्यातून साईंच्या नगरीत आलेल्या एकापेक्षा एक सरस, बलदंड आणि पिळदार शरीर कमावलेल्या तरुण स्पर्धकांना पाहण्यासाठी शिर्डी व परिसरातील तरुणाईने तुडुंब गर्दी केली होती. मात्र प्रथमच भारतश्री सारखी स्पर्धा शिर्डीत होत असल्याने या स्पर्धेतील स्पर्धकांनी शिर्डीतील राजकीय मंडळी, वरिष्ठ पत्रकार आणि दिग्गज शासकीय अधिकाऱ्यांना संपूर्ण स्पर्धा संपेपर्यंत शरीरसौष्ठव तालीम दाखवली. स्पर्धेचे आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे आणि इंडियन बॉडी बिल्डर असोसिएशनचे सरचिटणीस संजय मोरे यांनी अतिशय नियोजनबद्धरित्या नियोजनबद्धरित्या स्पर्धेचे आयोजन करत अतिशय काटेकोरपणे नियमांचे पालन होत कोणत्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही याची विशेष काळजी घेतली आणि स्पर्धा पारदर्शी पद्धतीने संपन्न केली. याबाबत स्पर्धेचे आयोजक संदीप सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
Bodybuilding स्पर्धेचा आज हा राष्ट्रवादी तालुक्यातर्फे आयोजित केलेला प्रोग्राम हा याचा तिसरा दिवस आहे. तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. यासाठी रा- एकोणतीस राज्यातून मोठ्या प्रमाणात मोठमोठे जे बॉडी बिल्डर असतात ते चॉईस केलेले प्रत्येक राज्याने पाठवलेले आहे. एकूण साडेतीनशे बॉडी बिल्डर इथं आलेले आहे. एकदम आनंदाच्या याच्यामध्ये चालू आहे, शिस्तीत चालू आहे. सगळे अ, चांगला प्रतिसाद देत आहे आणि आज संध्याकाळी याची फायनल होणार आहे. शिर्डीकरांनी चा- पाहण्याचा लाभ घ्यावा ही विनंती करत, कारण की अशा प्रशांत अशी संधी परत मिळत नाही. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात ते बिल्डर कधी कधीच येत्या. हे आमचे मित्र आहेत संजय मोरे साहेब, यांच्या आवश्यक त्यांनी हा कार्यक्रम आयोजित मला सहकार्य केलेला आहे कार्यक्रम आयोजित करायला. आणि असोसिएशन ही सरकार मान्य असोसिएशन आहे. तर त्याकरता शिर्डीकरांनी इथे जे आहे ते जे बॉडी बिल्डर येते हे सगळे म्हणजे लिगली असतात. शिर्डीकरांनी हे बघण्याचा लाभ घ्यावा.
अ, खूप आनंद होतो आहे. ॲक्च्युली कसं म्हणा, म्हणजे ह्या भारतश्रीची तयारी आम्ही समजा की गेल्या पंधरा वर्षापासून करतो आहे आणि अतिशय जास्त तयारी सहा महिन्यापासून आम्ही ह्या काह्याला कामाला लागलो आहे. म्हणजे स्ट्रिक्ट डाएट करत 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 असते असते आता राहिलेले दोन दिवस आम्ही पाणी नव्हतो प्यायलो, जवळजवळ फक्त नावासाठी पाणी प्यायलो होतो. अशा प्रकारचा खूप प्रयत्न होता. त्याच्यामुळे हे ज्या आमच्या प्रयत्नांचं किंवा आमच्या मेहनतीचं फळ झाल्यासारखं वाटतं. खूप आनंद होतो आहे, खूप बरं वाटलं. आणि कसं आहे, भारतश्री हा एक नॉर्मल टायटल नाही आहे, तर तो माझ्या आयुष्यभर पुरणारी ती एक पदवी आहे किंवा तो टायटल आहे.
हो, नाही नाही नियोजन त्यांचं अ, अतिउत्तम होतं. आमची राहण्याची सगळी सोय अति अतिशय अतिशय उत्तम होती. प्लस जे स्टेज स्टेजच्या मागे जी सोयी सोयीसुविधा केली होती ती अतिशय छान होती. सगळं काही आम्हाला म्हणजे साजेसे होतं.
तुम्ही तरुणांना काय आव्हान कराल?
मी तरुणांना आवाहन करेन की कोणत्याही शॉर्टकटच्या नादाला लागू नका. कुणाचीही बॉडी सहा महिन्यात, एका वर्षात होत नाही. आम्ही पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष व्यायाम करतो आहे. त्याच्यामुळे कुणाच्या कुणी शॉर्टकट दाखवेल, हे कर ते कर आणि लवकर बॉडी बनवत नाही, ते खोटं फसवेल. तुम्ही कोणत्या तरी आमिषाला न बळी पडता चांगल्या मार्गाने जा. जर एवढ्या शॉर्टकटनी जर फिजिक बनली असती तर मा माझे नातेवाईक, माझे भाऊबंद सगळेच बॉडी बिल्डर दिसले आणि रस्त्यावर चालणारे हेही बॉडी बिल्डर दिसले असते. एवढं सोपं असतं तर. त्यामुळे काळजी घ्या.
या स्पर्धेला श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष बमणे, साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरक्षा अधिकारी, साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी, साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, बाबासाहेब कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, सुधाकर शिंदे, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, सरपंच कैलास कातोरे, सुधीर शिंदे यासह विविध प्रमुख मान्यवरांसह तरुण तरुणी ही स्पर्धा बघण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahilyanagar.